राहुल जेव्हा आला ना मला घ्यायला माझ्या माहेरी, तर राहुलने लांबून जसं बघितलं ना मला, राहुल तर म्हणे बापरे किती भूतासारखी दिसते. मस्त रस्सा असलेली मेथीची भाजी जी मला खूप आवडते आणि पातळ कोबीची भाजी. बऱ्याच त्यांना माहीत नाही पातळ कोबीची भाजी आम्ही करतो, पूजाला आणि मला खूप आवडते अशी कोबीची भाजी. मस्त हिरवी मिरची घालून केलेली आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता तुम्ही बघितल्या माझ्या दोन्ही पण भाज्या सकाळचा स्वयंपाक करते. बाजरीची भाकरी बनवायची आहे, कारण दोन्ही भाज्या आहे ना मस्त रस्सा असलेल्या आहे. पातळ भाजीसोबत बाजरीची भाकरी छान लागते आणि मला आवडते पण. आणि आज आपली पूजा मॅडम तुम्हाला दिसत असेल इथून <laughs> मस्त बसलेली आहे. चला आता आपण तिच्याकडे जाऊ. काय मग आज
हाय हाय हॅलो सर्वांना आणि सर्वांना ताई, मावशी, काका, काकू, आजी, बाबा, मामा सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग.
आज घरी राहून कसं वाटतंय?
छान वाटतंय.
<laughs> काही छान नाहीये, सकाळपासून फरच्या पूस हे आवर ते आवर चालू आहे. आराम काही नाही, पण सिरियल बघते तिच्या आवडीची देयावर बाती. आणि पंख्याचा आवाज चालू आहे ना म्हणून त्याचा आवाज तुम्हाला येतोय व्हिडिओमध्ये असा खरखर. चला भाकरी बनवून घेते. त्यानंतर आहे ना आज पूजा आणि मी कुठेतरी जाणार आहोत. खूप छान असणार आहे आजचा व्हिडिओ, नक्कीच बघा. मस्त आहे, स्पेशल आहे. रोज रोज मसाले बघून तुम्हाला कंटाळा आला आहे. म्हटलं आता चला आज काही मसाल्याचं वगैरे तुम्हाला दाखवणार नाही व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला आहे ना छान वेगळं काहीतरी दाखवणार आहे, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सुवर्ण किचन तिथे भाकरी बनवताना.
<laughs> भाकरी बनवते आता मी, पूजा आणि मिस्टर बसले जेवायला.
तुझा हात लय मोठा दिसतोय का?
हा का?
इथं.
हा बघ पूजा तुझा मोबाईल. चला आता छान अशी मस्त पूजाने घेतलेली पैठणी मी घातली आहे आणि पूजा आणि मी आम्ही दोघी पण चाललोय पार्लरला. चला तिथे गेल्यावर तर सांगते तुम्हाला. थोडीशी घाई गडबड आहे आमची, पटपट आवरलंय सर्व काही. आमच्या घरापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती हे ब्युटी पार्लर आहे, माझ्या माहेरच्या घराजवळच आहे अगदी. तर तिथेच मग मी आली, पूजा आणि मी आम्ही दोघी पण आलोय आता आम्ही पार्लरमध्ये. पूजाला पण केस कापायचे, आयब्रोज करते ती आता. आणि मला आहे ना थोडाफार मेकअप करायचा आहे, जास्त नाही, सिम्पल थोडासा.
त्यामुळे मी पार्लरमध्ये आली आहे. जेवण झाल्यानंतर दुपारच्या वेळेला मग आम्ही पार्लरमध्ये आलो. खरं तर बाहेर खूप कडाक्याचं ऊन होतं. आतमध्ये ना दोन ठिकाणी फॅन लावलेले आहे पार्लरमध्ये, कारण खूप गरम होत होतं आणि फॅनच्या आवाजामुळे ना व्यवस्थित काय तुम्हाला माझा आवाज ऐकायला येणार नाही, खूप खरखर आवाज येतो. पूजाचे केस पण कापून झाले होते, युकट केलेला आहे तिने, फक्त थोडे थोडे कापले होते, कारण महिन्या दीड महिन्यातून जर अगदी थोडे थोडे केस कापले ना तर केसांची वाढ ना फुटते आणि केस छान होतात. आणि आयब्रोज केल्या तिने तर मस्त दिसत होते तिचे आयब्रोज पण. आणि त्यानंतर मग मी साडी तर घालूनच गेली होती, पण व्यवस्थित साडी पिन वगैरे काही केलेली नव्हती. तर तिथं गेल्यानंतरच मी मग साडीची पिन केली. पूजाने छान माझ्या साडीची पिन केली आणि पदराच्या प्लेट्स व्यवस्थित करून घेतल्या, कारण पदर आहे ना पैठणीचा थोडा जाडसर होता ना, त्याच्या प्लेट्स व्यवस्थित पडत नव्हत्या. आणि मिरीच्या पण प्लेट्स तिने व्यवस्थित छान अशा मस्त करून घेतल्या. तर ही साडी पूजानेच मला घेतली होती. आता बऱ्याच ताईंना आहे ना वाटत असेल की आज काय विशेष आहे, ताई पार्लरमध्ये आल्या आहे मेकअप करण्यासाठी आणि आज काहीतरी असेल असं तुम्हाला सर्वांना वाटलंच असेल. पण आज काही कोणाचं लग्न नाही, काही फंक्शन नाही, काही कार्यक्रम नाही. बऱ्याच दिवसांपासून मला यायचं होतं.
परत परत एकदाच एकदाच. तुला चॉकलेट पाहिजे ना? मग हाय कर असं. हाय, तू कुठं आली? तया तुझा मेकअप पाहिला. हा
अंशूचं लग्न आहे का? का अंशू?
अंशू, तुझं लग्न आहे?
अंशू पण आली आहे माझा मेकअप बघायला. खरं तर याआधी मी कधीही पार्लरचा मेकअप केलेला नाही. खूप वर्षापूर्वी मी लहान्या बहिणीच्या लग्नामध्ये, जयाच्या लग्नामध्ये पार्लरचा मेकअप केला होता, पण त्यावेळेस खूप गंमत झाली होती. मी ती स्टोरी तुम्हाला नंतर सांगेलच. पण आज मी चक्क पार्लरमध्ये मेकअप करायला आलेली आहे. बऱ्याच ताईंना प्रश्न पडला असेल आज काय आहे, तर असं काहीही विशेष नाही आहे, फक्त मला फोटोशूट करायचं होतं म्हणून मी पार्लरमध्ये आज आलेली आहे. आणि मी घरी सिंपल पद्धतीमध्ये माझ्या हाताने मेकअप करणार होते, पण पूजा आज घरी होती ना, तर पूजा बोलली नाही मम्मी तुझे फोटो छान आले पाहिजे ना, तर तू आहे ना मेकअप पार्लरमध्येच कर. म्हणून मग ती मला इथे घेऊन आली. आणि आय शॅडो किंवा मग काजळ असो, मस्करा वगैरे आपण लावतो डोळ्यांना, तर ते काही व्यवस्थित मला एवढं घरी जमलं नसतं, कारण तुम्हाला माहिती आहे मला मेकअपचं एवढं काही जास्त माहीत नाही आहे. मी सिंपल पद्धतीमध्ये आवरत असते, माझा मेकअप करत असते. लग्न असो नाही तर कोणताही कार्यक्रम असो, पण पार्लरचा मेकअप जरा वेगळा असतो. तर तो मेकअप करण्यासाठी आज मी इथे आली आहे.
हस ना मम्मी,
किती हसायला सांगते.
हस ना. तू हसल्यावर छान दिसती, तुझे डिम्पल्स दिसता ना मग. हस ग, हस ना.
कसं वाटतंय मेकअप करून?
पहिल्यांदा पा- पार्लरला मेकअप केला मी, छान वाटतंय.
<laughs>
<laughs> छान वाटतं म्हणजे अजून अपूर्ण आहे मेकअप.
तरी छान दिसते तू. नाही जमलं मला, नाही जमत आहे. घे धर, जाऊ दे, पटपट करशील.
संपूर्ण मेकअप माझा झालेला आहे, पण सर्वात शेवटी आता इथे सिंदूर लावते मी, कारण सिंदूर टिकलीशिवाय आपला मेकअप अपूर्ण असतो. आणि अशा पद्धतीमध्ये आज माझा इथे पार्लरमध्ये मेकअप झाला आहे. फायनली आता माझा मेकअप झालेला आहे आणि पहिल्यांदा मी पार्लरमध्ये मेकअप केला आहे, त्यामुळे तुम्हाला आहे ना थोडंफार वेगळं दिसत असेल. <laughs> नेहमीची सुवर्णाताई आणि आजची सुवर्णाताई यामध्ये थोडाफार फरक झालेला आहे. पण कशी दिसते मी, माझा मेकअप लुक कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूजाने घेतलेली साडीच घातली मी आज, तर तुम्हाला समजलंच असेल सर्व काही मेकअप मी कशासाठी केला आहे. तर मला फोटोज काढायचे होते आपल्या मसाल्यांच्या प्रॉडक्टसाठी, त्यावरती छापण्यासाठी, त्यामुळे मी आज पार्लरमध्ये आली आहे. तर आता झालाय माझा मेकअप मस्तपैकी छान असा. पार्लरमधून आल्यानंतर मग मी माहेरी आली, कारण आईचं घर तिथेच जवळपास होतं ना, तर म्हटलं चला अर्चनाला आईला पण मेकअप लुक दाखवू आपला. आईला तर नाही आवडला, <laughs> अर्चनाला आवडला. आणि हे बटर गुलाबचं झाड आहे ना, खूप भरलेलं होतं फुलांनी, छान असे मस्त फोटोशूट केले पूजाने, तुम्हाला दाखवते ती. चार पाच फोटोज इथे आम्ही काढले, काही फोटो स्टुडिओमध्ये जाऊन काढायचे होते तेही दाखवते.
तोड तोड अन तोड तोडू दे ग, तिला बाप्पाला तोडायचंय. अंशू कोणत्या बाप्पाला द्यायचंय बाई?
ते आमच्या बाप्पा.
तुमच्या बाप्पाला. आणि हे पण घे ना, हे पण घे तुमच्या बाप्पाला, गणपती बाप्पाला.
ये ते काय ते होते ते.
हम्म, ते पण वाही ना बाप्पाला.
इथं बस बरं तू.
ते नाही बाप्पा, बाप्पा मग तो का ये फूल खराब आहे.
बस ना इथं.
बाप्पा असं म्हणतो फुल खराब आहे,
ये मग तो बाप्पा ये फूल छान आहे.
हे फुल छान आहे असं म्हणतो बाप्पा. बरं मग ते घे, चल ते घे.
तुझ्या काढू फोटो. इकडं बघ, इथं बघ, अशी छान. इकडं बघ, फुल दाखव फुल. हा हा आता हा असंच पकड.
पिवळं फुल पण छान आलं ग गुलाबचं,
आता इकडं बघ, पुढं पुढं बघ माझ्याकडं.
पिवळं फुल पण छान आलं तिथं, है ना.
हा स्माइल कर.
आईच्या बगीच्यामध्ये मी ना फोटोशूट केलंय, पूजाने माझे फोटो काढले छान छान मस्त, खूप भारी वाटतं इथं, असं थंडगार वाटतं ग तुमच्या बगीच्यामध्ये.
हो, किती छान आली तू.
आई पाणी टाकते सर्व झाडांना. <laughs>
ये तुमच्या बाप्पा वाये.
आमच्या बाप्पाला भाऊ हे बरं ठीक आहे.
हा.
अंशूने मला दिलंय आमच्या बाप्पाला व्हायला फुल. कोरफड लावले का तुम्ही? हम्म. पाठीमागे तुळस आहे माझ्या. हे तुळस वाळत चालली का ग?
नाही ग, तुळसच बारीक आहे.
आता आम्ही इथे फोटो स्टुडिओमध्ये आलेलो आहे. फोटोग्राफरच माझे फोटो काढणार आहे, पण पूजा आहे ना मोबाईलमध्ये काढते. रिंग लाईट लावलेली होती ना, तर त्यामध्ये फोटो खूप छान येत होते ना, तर तिने तिथं माझे चार पाच फोटो काढले आणि त्यानंतर मग आता फोटोग्राफर माझे दोन तीन फोटो काढताय. दोन तीन पोज मी तिथे दिल्या. जो छान वाटेल ना तो आपल्या मसाल्यांच्या पॅकेटवरती मग छापण्यात येईल. तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस गेला. त्यानंतर मग आम्ही मार्केटमध्ये आलो आहे, कारण आम्हाला ना थोडीफार शॉपिंग पण करायची होती. पूजाला साडी बघायची होती, कोणासाठी कशासाठी सर्व काही पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. माझा मेकअप लुक घेऊनच मी शॉपिंगला आली आहे, कारण फोटो स्टुडिओपासून आहे ना मार्केट जवळच होतं, तर घरी काही गेली नाही, डायरेक्टली या शॉपमध्ये आलो. इथे आल्यानंतर भरपूर साड्या बघितल्या. सुरुवातीला पैठणी बघितल्या, पैठणीमध्ये मला काही रंग एवढे आवडले नाही. त्यानंतर मग आम्ही डिझायनर साड्या बघितल्या, तर त्यातली तिला एक आवडली पूजाला. तिथून मग आम्ही ना पाणीपुरी खायला गेलो, तर मला पाणीपुरी खायची होती आणि पूजाला चीज सँडविच खायचं होतं, तर मग दोघींनी पण ते खाल्लं. मग तिथून आम्ही उसाच्या रसाच्या शॉपमध्ये गेलो, मग मस्त थंडगार असा उसाचा रस घेतला. आता मार्केटला आल्यावर काहीतरी खायचं, नंतर घरी जायचं. आणि बाहेर अंधार पडला होता, रात्रीची वेळ झालेली होती, साडेसात वाजले होते. आता घरी निघालोय, तर घरी जाता जाता पूजेने ना आईस्क्रीम घेतलं. त्यानंतर आता निघतोय घरी.
छान आहे ना, मस्त आहे ना साडी. ब्लाऊज पीस बाजूला काढून घेतला
काढून घेतला. म्हटलं त्यांना द्यायच्या आधी ना ब्लाऊज पीस शिवायला टाकून देऊ ना, मग त्यांना सरप्राईज भेटेल. ऑन the spot त्यांना बड्डेच्या दिवशी आपण साडी घालायला लावू, हो की नाही?
पूजाने पूजाच्या सासूबाईंसाठी ना ही साडी घेतली आहे. बर्थडे कधी, उद्या का परवा ग?
परवा बड्डे.
परवा बर्थडे आहे त्यांचा. तर त्यांना ना डिझायनर साडी आवडते, तर डिझायनर साडी घेतलेली आहे पूजाने त्यांच्यासाठी. आणि साडी खूप सुंदर आहे, पिस्ता कलर आहे साडीचा. आणि हातामध्ये ना म्हणजे अशी हलकी फुलकी आहे, वजनाला ना अजिबात अशी जड हेवी नाहीये,
फॅब्रिक खूप क्वालिटी आहे.
कारण त्यांना आहे ना जड साडी अजिबात आवडत नाही. तर हे बघा एकदम पातळ पोत दिसतो, हात पण दिसत असेल माझा.
हम्म.
नेट टाईप आहे, पण नेट नाही हे, कपडा वेगळाच आहे, खूप छान आहे. तर ही साडी आहे ना जवळपास पंधराशे पंच्याण्णव रुपयाला पडली. आम्ही साडी घेत होतो ना तर आमच्या दोघींची पण चार्जिंग तिथे समाप्त झाली होती, <laughs> चार्जिंग संपली होती, त्यामुळे मग पुढचं तुम्हाला काही शूट करता नाही आलं. घरी आली, मोबाईल चार्जिंगला लावला. पूजाने तिच्या सासूबाईंना ही साडी दाखवली पण आल्या आल्या त्यांना खूप आवडली. तर तिचा आता विचार चालू आहे की त्यांना ब्लाऊज शिवायला देऊन टाकावं, म्हणजे त्या बर्थडेच्या दिवशी ही साडी घालून मग बर्थडे करतील. तर त्यावेळेस पुन्हा तुम्हाला आम्ही दाखवू त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन. कुकरच्या शिट्ट्या होत आहे माझ्या, मसाले भात लावलेला आहे मी किचनमध्ये. आणि यामधून आहे ना आतमध्ये पेटीकोट पण घेतलेला आहे, परकर मॅचिंग मॅचिंग.
सॅटिनचा सॅटिनचा प्रकार आहे.
तर कारण साडी पातळ आहे ना त्यामुळे तो मॅचिंगच लागेल. तर ही साडी त्यांची छान आहे, मस्त आहे.
साडीचा पोत पण अगदी छान असा मस्त स्मूथ होता. साडीची किनार पण अशी डायमंडनी भरलेली आहे, म्हणजे रात्रीच्या लग्नामध्ये किंवा मग एखाद्या पार्टीमध्ये घालू शकतो अशा टाईपची ही साडी आहे. आणि दिसायला पण साडी खूप भारी दिसत होती, मला पण खूप आवडली. पूजाच्या सासूबाईंना बऱ्याच दिवसांपासून डिझायनर साडी घ्यायची होती, तर पूजाला माहीत होतं ना, म्हणून पूजाने त्यांच्यासाठी ही साडी घेतली.
आज पूर्ण दिवस आहे ना आमचा पार्लरमध्ये आणि मार्केटमध्येच गेला आहे. शॉपिंग करून आल्यानंतर घरी आल्या आल्या पहिले मेकअप रिमूव्ह केला, त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागली. आज आहे ना मस्त मसाले भात केला आहे, सकाळची कोबीची भाजी आणि चपात्या केल्या आत्ता गरम गरम. पूजा गेली होती सासूबाईंना साडी दाखवायला, तर ती तिकडे थांबली, अर्धा पाऊण तास लागला तिला, तिकडेच होती ती. तर ती आत्ता मग अशी आली साडी घेऊन, तर म्हटलं चला तुम्हाला साडी दाखवू. तर साडी पण मस्त आहे. आणि आज मी पार्लरमध्ये ना खूप वर्षांनी मेकअप केला होता. जेव्हा माझ्या सर्वात लहान्या बहिणीचं लग्न होतं ना जयाचं, त्यावेळेस मी पार्लरमध्ये पहिल्यांदा तिच्यासोबत गेल्यामुळे ना मेकअप केला होता. तर तेव्हा मी मेकअप केला ना तर मला लग्नामध्ये कोणीच ओळखत नव्हतं, कारण मी खूप म्हणजे खूप वेगळी दिसत होते त्या लुकमध्ये, त्या मेकअपमध्ये. तर त्यानंतर मी कधीच पार्लरचा मेकअप केलाच नाही. त्यावर इतक्या वर्षांनी आज मी पार्लरमध्ये मेकअप करायला गेली आहे आणि आज पण माझ्या फॅमिलीने मला ओळखलं नाही. <laughs> आजी तर आल्या आल्या म्हणे मला अजिबात आवडला नाही. म्हणजे माझी आई आहे ना, तिला अजिबात आवडला नाही माझा मेकअप. आणि माझे वडील तर बोलले की कोण आहे, आधी तर मला ओळखलंच नाही. नंतर मी म-, वरती चेहरा केला, नंतर म्हणता मी तर ओळखलंच नाही तुला, तू कोण आहे. आणि राहुल जेव्हा आला ना मला घ्यायला माझ्या माहेरी, तर राहुलने लांबून जसं बघितलं ना मला, राहुल तर म्हणे बापरे किती भूतासारखी दिसते. राहुलचं रिॲक्शन दाखवायला पाहिजे होतं. <laughs> राहुल म्हणे एवढा मेकअप कसा काय केला तू? म्हटलं अरे पार्लरचा मेकअप असाच असतो, फोटोमध्ये नाही दिसणार जास्त. मग आम्ही फोटो स्टुडिओमध्ये गेलो आणि तिथे, अ, दोन चार फोटो काढले मी पॅकेटवरती, अ, लावण्यासाठी. तर फोटो व्यवस्थित आले, मस्त आले, मी तुम्हाला दाखवेल पण. पण पार्लरचा मेकअप माझा आज खूपच भयंकर वेगळा होता ना, तर मला स्वतःला पण फोटो खूप छान आले. पण, पण असं समोरासमोर जर आपण बघितलं ना तर खूप डिफरंट असतो. अ, आपण मेकअप केल्यानंतर आणि मेकअपच्या आधी स्वतःला खूप म्हणजे वेगळं असं वाटत होतं मला. तर चला आता मस्तपैकी आजचा दिवस गेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला, आव-, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.